मंडप ओनर्स वेलफेअर असोसिएशन पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा द्वारा आयोजित वर्धापन दिन व पदग्रहण सोहळा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, रिपब्लिकन आवाज न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंडप ओनर्स वेलफेअर असोसिएशन पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा 6वा वर्धापन दिन व पिंपरी चिंचवड मंडप असोसिएशनचा सभासदांचा पदग्रहण सोहळा सागरभाई प्रल्हाद चव्हाण यांच्या उपस्थितीत रविवार दिनांक 7 जुलै 2024 रोजी संपन्न होत आहे. यावेळी मंडप साहित्य प्रदर्शन व विक्रीचे स्टॉल उद्घाटन दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 10 वाजता होणार आहे व सकाळी 11:30 वाजता पदग्रहण सोहळा होणार आहे व वर्धापन दिन सोहळा सायंकाळी 6 वाजता होणार आहे. विशेष आकर्षण म्हणजे निवेदक अक्षय मोरे प्रस्तुत चला खेळ खेळूया पैठणीचा खास महिला व मुलांच्या मनोरंजनासाठी कार्यक्रम आयोजन करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमाच्या निमित्ताने रामकृष्ण मंगल कार्यालय सांगवी या ठिकाणी दिनांक 1 जुलै 2024 रोजी होणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्टॉल व स्टेजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित महाराष्ट्र प्रतिनिधी मावळ मुळशी तालुका नितीन गवळी, कार्याध्यक्ष पिंपरी चिंचवड सिद्धार्थ निकम, संघटक पिंपरी चिंचवड अनंत नलवडे, संपर्क प्रमुख पिंपरी चिंचवड राजेंद्र कलापुरे, सह सेक्रेटरी पिंपरी चिंचवड निलेश कुसळकर, गणेश तांबे, योगेश ढोके यांच्यासह मंडप ओनर्स वेलफेअर असोसिएशन पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
पिंपरी चिंचवड मंडप असोसिएशन तर्फे वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे. या वर्धापन दिनानिमित्त सकाळी सागरभाई चव्हाण आमचे मार्गदर्शक यांच्या हस्ते प्रदर्शनाचं ओपनिंग होणार. त्यानंतर वर्धापन दिनाचं कार्यक्रम साजरा होणार. त्यासाठी सर्वांनी यावे.
मानते सुरू होणार आहे आणि किती वाजेपर्यंत सुरू होणार?
सकाळी 10 वाजता चालू होऊन संध्याकाळी 5 पर्यंत व हे रक्तदान शिबिर आणि बॉडी चेकअप याचे सर्व मोफत राहणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी घरगुती कार्यक्रम संध्याकाळी 6 ते संध्याकाळी 10 पर्यंत राहणार आहे.
सर्वांना माझा नमस्कार. मी विजय सुदाम दगडे, राहणार बावधन, पुणे पिंपरी चिंचवड संस्थापक अध्यक्ष या नात्याने बोलतो की 7/7ला जो वर्धापन दिनाचा कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमासाठी सर्व विभागातून सर्वांनी आपली फॅमिली घेऊन कार्यक्रमाला यावे ही विनंती. नमस्ते.
दिनांक 7 जुलै 2024 रोजी रामकृष्ण मंगल कार्यालय पिंपळे गुरव येथे मंडप ओनर्स वेलफेअर असोसिएशन पिंपरी चिंचवड चा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. त्या निमित्ताने इथे 20 मंडप साहित्याचे स्टॉल, त्यामध्ये साऊंड, लाईट, नंतर मंडपचे साहित्य, कपडा, कार्पेट, चेअर वगैरे असे इत्यादी मंडप साहित्याचे. हे मंडप असोसिएशनचा जो 6वा वर्धापन दिन आहे हा भव्य प्रकारे साजरा होणार आहे. त्यामध्ये नवीन निर्वाचित जी कमिटी स्थापन झालेली आहे त्यांचा पदग्रहण सोहळा, तसेच खेळ रंगला पैठणीचा हा कुटुंबासाठी एक खास कार्यक्रम, वरिष्ठ जे पदाधिकारी येणार आहेत त्यांचा सर्वांचा सत्कार वगैरे सर्व असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
येत्या 7 जुलै रोजी मंडप ओनर्स वेलफेअर असोसिएशनचा नवनिर्वाचित सभासदांचा पदग्रहण सोहळा आहे. पिंपरी चिंचवड असोसिएशन विभागाचा देखील पदग्रहण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. संध्याकाळी कौटुंबिक सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये खेळ रंगला पैठणीचा आणि सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था वगैरे करण्यात आलेली आहे. हाच कार्यक्रम दरवर्षी आम्ही याच पद्धतीने साजरा करतो. यावर्षी देखील भव्य दिव्य कार्यक्रम करण्याचे आयोजन केलेले आहे. तरी सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हावे ही विनंती. धन्यवाद.
मी विजय मानकर, नंदा मंडपवाले. गेली 50 वर्षापासूनचा हा धंदा आहे आणि निश्चित मला आनंद होत आहे की मधोमध म्हणजे दोन्ही तो पिंपरी चिंचवडच्या मधोमध ही जागा घेतली, त्यामुळे कदाचित ह्या प्रदर्शनाला भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. ही तयारी पाहिल्यानंतर ही जागा कमी पडेल की काय अशी शंका यायला लागली आहे. आणि आमच्या खडकी मंडप असोसिएशनतर्फे आपल्या सर्वांना मनापासून, हृदयापासून शुभेच्छा, शुभेच्छा.
आज या ठिकाणी खडकी मंडप असोसिएशनच्या वतीने पिंपरी चिंचवड मंडप असोसिएशनला आम्ही पाठिंबा देतो. मंडप असोसिएशनच्या सर्व कुटुंब या कार्यक्रमाचे आयोजित आहे. त्यांना काय हवं आहे की या ठिकाणी असणारा जो पैठणीचा कार्यक्रम आहे, एकामेकाचा स्पर्धा आहे, या पद्धतीने आम्ही या कार्यक्रमाची योजना केली. सभासद आमची आठवण किंवा जाण्यासाठी आम्ही एक त्यांना सिम्बॉल म्हणजे एक भिंतीवरचं घड्याळ आमच्या असोसिएशनच्या वतीने देतो. त्यामध्ये नेमप्लेट आहे. या सर्व गोष्टीच्या आम्ही लक्षात ठेवून हे सगळं काम करतो. या ठिकाणी अशी आमच्या असोसिएशनची पद्धत आहे, काम करत आहेत आणि सर्व सभासद या ठिकाणी त्यामध्ये सहभागी आहेत.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज.